ज्वलनशील वायू वाहतूक करणारा टँकर पलटी झाल्याने मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर तब्बल अठरा तास उलटून गेले तरी वाहतूक कोंडी फोडण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. प्रशासनाकडून या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नेमक्या कोणत्या सूचना करण्यात आल्या आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. मंगळवारी म्हणजेच काल संध्याकाळी सव्वा पाचच्या सुमारास पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा एक अवजड टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पलटी झाला. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आडोशी बोगद्याच्या वळणावर हा अपघात झाला. या टँकरमध्ये अत्यंत ज्वलनशील असा प्रोपोलिन गॅस होता. टँकर पलटी होताच गॅसची गळती सुरू झाली आणि महामार्ग पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तातडीने दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ थांबवली आणि अग्निशमन दलाला पाचारण केलं. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, I R B, देवदूत यंत्रणा, हेल्प फाउंडेशनची पथकं तातडीने घटनास्थळी दाखल झाली. खोपोली येथील अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आलं. गळती होत असलेला गॅस अत्यंत ज्वालाग्राही असल्यानं एका ठिकाणी छोटीशी ठिणगी जरी पडली तरी मोठी दुर्घटना घडू शकते. हीच जोखीम लक्षात घेऊन घटनास्थळी केमिकल एक्सपर्टचं विशेष पथकही दाखल झालं. हे पथक अत्याधुनिक उपकरणांच्या सहाय्यानं टँकरमधील गळती रोखण्याचे प्रयत्न करत आहे. जोपर्यंत ही गळती पूर्णपणे थांबत नाही आणि टँकर सुरक्षितरित्या बाजूला केला जात नाही तोपर्यंत रस्ता पूर्णपणे खुला करणं धोक्याचंच असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. या दुर्घटनेमुळे बोरघाट परिसरातील वाहतूक अत्यंत संथ गतीनं सुरू असून लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या दुर्घटनेला तब्बल अठरा तास उलटले, मात्र केवळ सुरक्षेच्या दृष्टीने मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. पुणे मार्गिकेवरील एका लेनवरून रात्री बारा नंतर मर्यादित स्वरूपात वाहतूक वळवण्यात आली. त्यामुळे अनेक तास अडकून पडलेल्या वाहन चालकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र अद्याप परिस्थिती ही पूर्णपणे पूर्वपदावर आलेली नाही. साधारण संध्याकाळपर्यंत ही वाहतूक कोंडी पूर्णतः फुटेल अशी प्रशासनाला आशा आहे. त्यामुळे आता प्रवाशांचा संयम सुटत चाललेला आहे. प्रशासनाकडून सध्या ब्लॉक पद्धतीने वाहतूक सोडली जात आहे. पुण्याकडे जाणारी वाहतूक काही काळ थांबवून मुंबईच्या दिशेने अडकलेली वाहने पुढे सोडली जात आहे. सद्यस्थितीत दोन पर्यायी मार्गाने वाहतूक केली जाऊ शकते. पहिला पर्याय म्हणजे ताम्हिणी घाट मार्गे पुणे, पौड, ताम्हिणी घाट, माणगाव आणि मुंबई हा मार्ग दक्षिण मुंबईच्या दिशेने जाणाऱ्यांसाठी उपयुक्त असेल. तर दुसरा मार्ग हा माळशेज घाट मार्ग, जो पुणे, चाकण, नारायणगाव, माळशेज घाट आणि कल्याण ठाणे असा आहे. हा मार्ग उपनगरांकडे जाण्यासाठी उपयुक्त ठरेल. लोणावळा खंडाळा मार्ग हा पूर्णपणे टाळावा. या दोन्ही मार्गांनी प्रवासाचा वेळ तीन ते पाच तासांनी वाढू शकतो. त्यामुळे पुरेसं इंधन आणि पाणी सोबत ठेवावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. पर्यायी मार्ग असले तरीही आवश्यक असेलच तर आज मुंबई पुणे प्रवास करावा असंच आवाहन प्रशासन करत आहे.